आता guhagarमध्ये सर्वप्रथम आता आमचे जेवढे काही तालुका प्रमुख आहेत किंवा पदाधिकारी आहेत, सर्वात पहिलं तर पक्ष वाढीव आणि आपल्याला सेनेची आम्हाला पक्ष वाढीव करायचं आहे, त्याचा सगळ्यात पहिला माझा अजेंडा असेल. खूप टाईमपासून सर्वांचे जे काही जुने फॉलोअप आहेत, कामं आहेत, लोकांनी खूप पाठपुरावे केले आहेत सरकारशी, खूप काही विकास कामं रखडली गेलेली आहेत, ह्याचा एक दुसरा अजेंडा आहे. थर्ड, आपल्याकडे पर्यटक जे चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, तर पर्यटन आपल्याकडे तेवढी सुधारणी नाही आहे. तर guhagarमध्ये माझं ते एक लक्ष होतं, जे मी इलेक्शनच्या अगोदर पण लोकांना बोललो होतो की आपण त्यावरती पाठपुरावा करू. आणि काही निधींची मागणी होती, ज्याच्या कारण आपण रस्ते सुधारणी, रस्ते देणं, घरापर्यंत लोकांना सोयीसुविधा पुरवणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी जो काय मला गव्हर्नमेंटकडनं मदत मिळेल त्यासाठी हा पाठपुरावा करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि त्याच्याचबरोबर जी काय पक्षाने मला ही जबाबदारी दिली आहे एक guhagar विधानसभा समन्वयक म्हणून, तर माझं कर्तव्य असेल की मी शिवसेना, शिंदे साहेबांची शिवसेना ही कशी वाढवीन, कशी त्याची बांधणी लोकांबरोबर करेन, लोकांपर्यंत जो आमचा पॉझिटिव्ह मेसेज आहे की शिवसेना हे म्हणजे काय आहे, हे गड कशासाठी आपण तयार करतो आहे, तर हे निरोप देण्यासाठी हे माझं कर्तव्य असेल.
पण ही तुमची नियुक्ती समजा विधानसभेपूर्वी हे काही काळ अगोदर झाली असती तर कदाचित रिझल्ट वेगळे येऊ शकले असते.
असू शकले असते. आपण त्याला आत्ता जरी नाही, उशीर नाही झाला आहे.
उशीर झाला या सगळ्या गोष्टीला.
असं समजून चालूया की काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या, काही गोष्टी अनुभवाने शिकलेल्या खूप महत्त्वाच्या असतात. आपण आपल्यावरती कधी एखादी जबाबदारी लादली गेली तर ती चांगली नसते. आता अनुभवाने आपण पुढे येऊया. माझ्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी हे आहेत, काही आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांचा अनुभव घेऊन चालूया. आता आमची गठबंधन सरकार आहे, म्हणजे याच्यामध्ये भाजप पण आमच्याबरोबर आहे, तर त्यांचेही कार्यकर्ते, त्यांचाही जो पाठबळ मला मिळतो आहे, तर त्या अनुषंगाने मला माझा कार्यकाल याच्यामध्ये समन्वयपणे करायला चांगलं होईल.
सर, काही कालावधीपूर्वी विधानसभा निवडणुकींचे निकाल लागले आणि शिंदे म्हणजे शिवसेनेच्या ज्या उमेदवाराला जी मतं मिळाली ती एकदम म्हणजे विजयाच्या समीप गेला होता. आणि एवढे जे सगळे मतदार आहेत जे तुमच्यावर विश्वास ठेवला होता, तर ह्यांना प्रॉपर हे करण्यासाठी आपण शेड्यूल कसं करणार संपूर्ण मतदारसंघामध्ये, काय आपलं नियोजन?
नाही, आता तुमच्या प्रश्नामध्ये कसं आहे की तीन या गोष्टी होत्या. तर सर्वात पहिलं जर आमचे जे उमेदवार आहेत, ठीक आहे, लोकांची पसंती होती, जो मार्जिन आहे डिफरन्सचा तो एवढा फारसा नव्हता, पण ठीक आहे, याच्याने आपण काही गोष्टी आपण कुठे कमी पडलो आपण ह्याचा बोध घेऊया. आम्ही बांधणी करायला आम्ही जर का कुठे कमी पडलो असू तर आमच्याकडे अजून एक संधी आहे, आम्ही त्याच्यासाठी आम्ही पाठबळ करू. आम्ही कुठल्याही पद्धतीचा शोक मनवत नाही आहे, आम्हाला लोकांपर्यंत कधी काम पोचायचं आहे. ठीक आहे, आज आमच्याकडे guhagarची सत्ता नसेल, पण तरीसुद्धा त्या पाठिंबाने आम्ही आमचं काम करत राहणार. शिंदे साहेबांनी म्हणजे उपमुख्यमंत्री साहेब आमचे, तर त्यांनी आम्हाला जो काही सहकार्य केलं आहे, जो काही आम्हाला पाठबळ दिलं आहे आणि आज माझी नियुक्ती केल्यानंतर मला जे त्यांनी जबाबदारी दिल्या आहेत त्या पुरेपूर मला पार पाडायच्या आहेत, एवढंच फक्त मला दृष्टिकोनात माझ्या दिसतं आहे.
कामांचा, म्हणजे तुम्ही बोललात की पुढचं कामं कशी होणार, तर त्याच्यामध्ये आम्ही सरकारकडे खूप काही गोष्टींच्या निवेदनही दिलेत. निवेदनवरती ते मान देतील आणि आमचा विकासाचं आम्ही पुढे बोलणं चालू ठेवू.
पण आत्ता तुमची ही
तुम्ही पर्यटनाबाबत सांगितलं ना, जे गुहागरच्या पर्यटनाबाबत काही योजना वगैरे आहेत का तुमच्याकडे?
माझ्या डोक्यात तर काही योजना आहेत. काही मी पर्यटन मंत्री यांच्याशी काही चर्चा करत होतो, पण एकंदरीत मला असं वाटतंय की ह्याच्यावरती जोपर्यंत सगळ्यांचा एक आढावा येत नाही आणि चर्चा होत नाही तोपर्यंत ह्याच्यावरती मी आता सध्या काही बोलणं उचित नसेल.
पण कास्ट फॅक्टर आणि संघटनेची ताकद ह्याच्यात कास्ट फॅक्टर हा निश्चित जास्त महत्त्वाचा ठरला. तर संघटना त्या दृष्टीने त्याच्या अजून कमकुवत आहे गुहागरमध्ये, म्हणजे त्या दृष्टीने तुमची तयारी काय असणार?
नाही, मी ह्या मतदारसंघाला मी कास्ट वाईजमध्ये बघत नाही आहे. मी असं बघतो की लोक कुठल्याही कास्टचे असू दे, कुठल्याही रिलिजनचे असू दे, त्यांच्यापर्यंत आपल्या सरकारची ज्या कुठल्या योजना आहेत, ज्या कुठल्या त्यांना दिलेल्या प्रावधान आहेत, हे त्यांच्यापर्यंत कसे पोचतील ह्याचा आपला पहिला अजेंडा असतो. तर त्या दृष्टिकोनाने आम्ही जेव्हा इलेक्शनसाठी आम्ही सगळ्यांकडे आमचे कार्यकर्ते मेहनत करतात, लोकांकडे अप्रोच करतात, त्यांना विश्वास देतात की आपण सरकार आल्यानंतर आपण त्यांची कामं करू. तर मला वाटतं त्या विश्वासावरती आम्ही इलेक्शन बॅटल करत होतो. ठीक आहे, लोकांपर्यंत कदाचित तसा पॉझिटिव्ह मेसेज गेला नसेल किंवा जसं तुम्ही बोलताय की कास्ट फॅक्टर आहे, तर मला असं वाटतं की समन्वयक पद्धतीने लोकांपर्यंत जो मेसेज पोचला पाहिजे होता तो पोचला नसेल. त्याच्या कारण लोकांपर्यंत आमची बात पोचली नाही किंवा लोकांच्या जो दृष्टिकोन होता आमच्या उमेदवाराकडे बघण्याचा, तिकडे कुठेतरी आम्ही त्यांना असमर्थ राहिलो, मी असं समजेन.
नाही, विषय असा आहे की आता समन्वयक तुम्ही आहात, बरोबर आहे. काही महिन्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येणार आहेत. पक्षाने असं मला वाटतं हे सगळा पुढचा विचार करून तुमच्यावर ही जबाबदारी दिली आहे की हे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती शिवसेना म्हणून तुम्ही ताब्यात घ्यावा, स्वतंत्र आणि हे सगळं. तर त्या दृष्टीने तुमची तयारी आणि तुमचा शेड्युलिंग राहणार आहे का?
निश्चितच त्याचं
म्हणजे तुमचं येणं किंवा लोकांशी अप्रोच होणं या सर्व गोष्टी, जसं इलेक्शन.
येस, आता त्याच अनुषंगाने मी सांगतो की आज जर मला ही जबाबदारी दिली आहे तर सगळ्यात पहिला माझा अजेंडा असेल पक्ष बांधणी. पक्ष वाढीव करण्याच्या दृष्टिकोनाने जे काय मला करता येईल ते मी करणार. त्यानंतर जिल्हा परिषदची जी काय आपली निवडणुकीची तयारी आहे ते जोपर्यंत माझे तालुका प्रमुख, माझे कार्यकर्ते, शाखा प्रमुख, पंचायत समिती गट हे सगळे जोपर्यंत त्यांच्याकडनं मी फीडबॅक घेऊन एखादी रिपोर्ट बनवत नाही, माझ्या वरिष्ठांशी चर्चा करत नाही, तोपर्यंत मी निर्णय घ्यायला परिपक्व नसतो.
तुम्हाला आता विधानसभेला खूप चांगलं हे आहे, म्हणजे आता नव्हतं तेवढं रिव्होल्युशनरी आपण म्हणतो, म्हणजे पॉलिटिकल रिव्होल्युशनरी या तुम्ही विधानसभा इलेक्शन त्याचा बेनिफिट घ्यायला पाहिजे, त्या दृष्टीने तुमची काय तयारी आहे किंवा करणार आहात तयारी आहे म्हणण्यापेक्षा काय?
बघा, लोकांचा विश्वास जर आपण कमवू शकलो तर मी असं म्हणेन की तुम्ही बोलता की एक रेव्होल्युशनरी आपण म्हणजे लोकांमध्ये खूप चर्चेत आलो किंवा लोकांनी एक रेव्होल्युशन असं आपल्याला माझ्या ते बघून हे केलं तर निश्चितच त्याचा त्याचा फायदा आम्हाला पंचायत आणि जिल्हा परिषद इलेक्शनला होतील असं मला म्हणायला हरकत नाही.
पंचायत समितीला. ओके.
वर्षाव आहे आणि एक बघितलं तर मतदारसंघातून देखील भरपूर लोक आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आले, तर आगामी यशाचं नांदी आपण कसं बघता याच्याकडे?
आणि निश्चितच लोकांनी प्रेम दाखवलं आहे. आज हे माझं घरचं एक खास नाही नाही का बघा, हे आता कसं आलं की पक्षाने माझ्यावरती काही जबाबदारी दिली एका पदाचं नियोजन करून, पण त्याचबरोबर आज हे जे माझा वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या घरच्यांनी जो काय हा खाजगी कार्यक्रम एक ऑर्गनाईज केला होता त्यासाठी तुम्हीही आलात, त्यानंतर काही इतर पक्षाचेही माझे मित्र परिवार आलेले आहेत आणि मी त्यांना माझं असं दुसऱ्या पक्षाचे आहेत म्हणून काही वेगळ्या दृष्टिकोनाने बघत नाही.
सर्व पक्ष तुला म्हणायचं.
ते माझे मित्र आहेत आणि आपण तो रिस्पेक्ट एकमेकांचा कायम ठेवला पाहिजे आणि त्याच दृष्टिकोनाने असे जे विचारची देवाणघेवाण आहे हे कायम आपण करता आलं पाहिजे, त्याच्या कारण आपल्याला कळत राहील की आपण समाजाला काय चांगलं देऊ शकतो. म्हणून मला पण एक आदर आहे की त्यांनी हा प्रेम माझ्यावरती ठेवलं, माझ्या या कार्यक्रमाला आले, सहभागी राहिले. आज तुम्हीही आलात, तुम्ही तुमचं प्रेम दाखवलं आणि मला असं वाटतं की हे प्रेम तुम्ही मला दाखवत राहा.